Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळे खऱ्या अर्थानं देशाचा सर्वांगीण विकासाला बळ अनिल माळी. देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या विकासाला खऱ्या अर्थानं बळ दिलं असून भारत देश हा जागतिक महासत्ता बनत आहे. तळागाळातील जनता सुद्धा मोदीजींच्या विकास कामांवर समाधानी आहे. भविष्यातही आपला देश पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली खूप मोठ्या उंचीवर असेल असं मत भाजपा खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी यांनी व्यक्त केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व भाजपा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले यांच्या सूचनेनुसार खटाव तालुक्यात दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर अखेर आयोजित सेवा पंधरवडा अभियान शुभारंभ प्रसंगी अनिल माळी बोलत होते. वडूज तालुका खटाव येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना गरजेच्या वस्तूंचं वाटप तसेच फळांचं वाटप करण्यात आले. सेवा पंधरवडा अभियान कार्यक्रमात वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आदी सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. यावेळी ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे, वडूज नगरपंचायत नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, क्रीडा सेलचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र पवार यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास नगरसेवक जयवंत पाटील, शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, नगरसेवक प्रदीप खुडे, महिला मोर्चा उपाध्यक्ष रेणुका फडतरे, अमोल साबळे, बापूराव हंगे, रवींद्र काळे, सुनील गोडसे, अमोल गोडसे, सचिन इंगळे आदींची उपस्थिती होती.
आणि या देशाला कणखर नेता म्हणून, लोहपुरुष म्हणून ज्यांची ख्याती आहे आणि जो संकल्प त्यांनी पूर्ण करण्याचा उद्देश त्यांच्या पुढं डोळ्यासमोर असतो, असे आमचे महान नेते आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या या वाढदिवसाला त्यांना दीर्घ आयुष्य मिळो, त्यांनी शंभर वर्ष असेच त्यांची कालखंड पुढं नेत राहो आणि अशीच सेवा त्यांची पुढं दीर्घ आयुष्य त्यांना लाभो, आई तुळजा भवानी त्यांना उदंड आयुष्य देवो. आणि आम्हाला सर्वांना अभिमान आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना असल्या थोर नेत्यांचा आम्हाला आशीर्वाद असावा, कायमस्वरूपी आम्हाला ही बळ, त्यांची प्रेरणा आम्हाला मिळत राहो, हीच मी वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो.
मी सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, वडूज नगरपंचायत नगराध्यक्षा. खरंच आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही भारतीय जनता ते जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक, नगरसेविका, उपनगराध्यक्ष आज सर्वांनी मिळून आम्ही मोदीजींच्यातला एक गुण म्हटलं तर आम्ही एक घेऊन आम्ही एक संकल्प केला की आज या आमच्या वडूजच्या ग्रामीण रुग्णालयात जे पेशंट ॲडमिट आहेत या जे आमच्या महिलांच्या ज्या प्रसूतीगृह आहेत तिथं आम्ही गेलो आणि त्यांची एक थोडीशी सेवा म्हणून आम्ही आज त्यांना फळं आणि थोडंसं वाटप केलं.
तर आज खरंच सांगायचं म्हटलं तर मोदीजींनी आज आपल्या देशाचा आज मला वाटतंय की पंचवीस टक्क्यावरून पंच्याहत्तर टक्क्यावरती आपला देश मोदी साहेबांनी नेला. मोदी साहेबांसारखं नेतृत्व इथून पुढे कधी होईल हे शक्य नाही, कारण आज त्यांच्यासारखा चोवीस तासातले वीस तास काम करणारा नेता म्हटलं तर त्यांचा अभिमान आम्हाला वाटतो आणि त्यांचा आदर्श घेऊन त्यांच्या पावलावरती आम्ही पाऊल टाकून आम्ही जास्त नाही पण थोडंसं आम्ही काम करतोय.
पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस, सुवर्ण महोत्सवी वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्र आणि खास करून देशातल्या सगळ्या भारतीय जनता पार्टीने निर्णय केला, कारण आतापर्यंत नरेंद्र मोदींनी स्वतःचा वाढदिवस असा कधीच मोठ्या स्वरूपात असा केला नाही. पण या वाढदिवसाच्या निमित्तानं या राज्यामध्ये या राज्यातल्या भारतीय जनता पार्टीने ठरवलं आदरणीय देवेंद्र फडणवीस नेतृत्वाखाली की यामध्ये आपण देशात हा सप्ताह ही करायचा आणि ह्या सप्ताहामध्ये सर्वत्र जाऊन ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींनी त्यागातनं म्हणजे देशासाठी वाहून घेतलेलं नेतृत्व, स्वतःचा कसलाही त्यांच्याकडे स्वार्थ नाही, कुठली परंपरा नाही, कुठलं स्वार्थ नाही, काय जुनी काही परंपरा नाही, का सामान्य कुटुंबातला मुलगा स्वतःच्या कर्तबगारीनं, संघाच्या मदतीनं, संघामध्ये अतिशय झोकून देऊन काम केलं, समाजामध्ये झोकून देऊन काम केलं, मग गुजरातचे मुख्यमंत्री झाले, दोनदा तीनदा मुख्यमंत्री झाले, त्यामुळे त्यांची एक प्रतिमा तयार झाली, त्यांचं नेतृत्व देशापुढे आले आणि देशाला जगातली तिसरी महासत्ता बनवण्याचं काम आर्थिक बाबतीत असेल त्यांनी महासत्ता देशाला बनवलं, शैक्षणिक बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत, सगळ्यांच्या बाबतीत, म्हणजे आपण प्रत्येक क्षेत्रातली कामं बघितली. या देशातली जी मोदी साहेब येण्यापूर्वीची जी गरिबी होती ती पंचवीस टक्के जवळ पंचवीस हजार कोटी ती त्यातून आपण बाहेर आलेलो आहोत, गरिबीतनं बाहेर आलो, म्हणजे इतका त्याचा सर्वे झाला. एवढं मोठं जगप्रसिद्ध असं नेतृत्व त्यांच्या माध्यमातून उभं राहिलं, त्यागातनं उभं राहिलेलं नेतृत्व म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो.
यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज खटाव तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत या आपल्या ग्रामीण रुग्णालयात असणाऱ्या सर्व रुग्णांना फळ वाटप, त्याचबरोबर प्रत्येक रुग्णांना आपण एक रजई छानशी दिलेली आहे. खऱ्या अर्थाने ही जी प्रेरणा आपल्याला मिळालेली आहे ती या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि आपल्या राज्याचे धडाडीचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या आपल्या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार व खऱ्या अर्थानं ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या सगळ्यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम संपन्न होतोय. मित्र हो, आपण जर बोर्डकडे पाहिलं तर मोदी साहेबांनी जो नारा दिलाय, स्वस्थ नारी सशक्त परिवार, खऱ्या अर्थानं घराचा कारभार सांभाळणारी नारी महिला जर सक्षम असेल तर निश्चितच आपण सगळेजण सुदृढ होऊ. आपलं कुटुंब, आपलं घर, आपली मुलं मुलं बाळं सक्षम आणि सुदृढ करण्याचं काम ही नारी महिलाच करत असते. त्यामुळे तिच्या आरोग्यावर प्रथम फोकस करण्याचं काम आज या नरेंद्र मोदी, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळेजण करत आहोत. आणि याच वेळेला याचसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एक अतिशय चांगला उपक्रम राबवला जातोय, सक्षम आणि सुदृढ महाराष्ट्र व्हावा म्हणून खऱ्या अर्थानं मानवी आरोग्यावर फोकस करण्याचं काम महाराष्ट्रातल्या, देशातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्यावर फोकस करून एक सक्षम, सशक्त आणि सुदृढ राष्ट्र बनवण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी करत आहेत. मी खऱ्या अर्थानं एक भारतवासी म्हणून आदरणीय पंतप्रधान साहेबांना मनापासून धन्यवाद देतोय.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.